Jai Maharastra Mitra Mandal Guravwadi नवरात्रोत्सव 2024 मोठ्या उत्साहात सुरू झालेला आहे आणि आजच्या या हस्ताक्षर आणि रंगभरण स्पर्धेसाठी अप्रतिम अशी गर्दी झालेली आहे. जवळजवळ पहिली ते चौथीमध्ये 100 मुलं इथे हजर झालेले आहेत. त्याचबरोबर पाचवी ते सातवीमध्ये पण जवळजवळ 100 मुलं आलेले आहेत. आठवी ते दहावी जवळपास 50 मुलं, जवळजवळ मंडपामध्ये आता 250 मुलं आपल्याला दिसत आहेत. जवळपास 225 ते 250 मुलं या ठिकाणी आहेत. आपल्याला मंडप थोडा कमी पडतोय. खूप छान असा प्रतिसाद आपल्याला लहान मुलांकडून मिळाला आहे. त्याचबरोबर सगळे जे पालक या ठिकाणी आलेले आहेत त्यांचे सर्वांचे मंडळातर्फे आम्ही आभार मानतो. 11:30 पर्यंत सर्वांचं लिहून पूर्ण झालं पाहिजे. हे आहेत सर्व आलेल्या लहान मुलांचं हार्दिक स्वागत. त्याचबरोबर त्यांच्यासोबत आलेले पालक त्यांचं पण मंडळातर्फे हार्दिक हार्दिक स्वागत. ही स्पर्धा 3 गटामध्ये खेळली जाते. अ गट पहिली ते चौथी, ब गट पाचवी ते सातवी, क गट आठवी ते दहावी. प्रत्येक गटामध्ये 3 नंबर काढले जातील आणि त्या 3 नंबरमध्ये 2 दिवसामध्ये आपण निकाल जाहीर करणार, म्हणजे मंगळवारी तुम्हाला निकाल समजून जाईल आणि दसऱ्या दिवशी, ज्या दिवशी दसरा आहे त्या दिवशी बक्षीस समारंभ होईल. निवडण्यासाठी लहान मुलांनी आपल्या जागेवर उठून शांत जागेवरती ज्यांचा पेपर झालेला आहे त्यांनी शांतपणे आपल्या जागेवरती बसून राहा. लगेचच आपण रंगभरण स्पर्धा पण सुरू करणार आहोत आणि थोड्याच वेळात नाश्ता पण येईल. या स्पर्धेमध्ये प्रत्येक गटामध्ये 3 नंबर काढले जातील आणि त्या जे नंबर आलेले आहेत त्यांना रोख पारितोषिक आणि सन्मान चिन्ह दिलं जाईल. या स्पर्धेचा निकाल मंगळवार म्हणजे परवा डिक्लेअर केला जाईल. प्रत्येकाने आपल्या जागेवरती बसून घ्या. बरं, मला सांगा कोणाकोणाचा पॅरेग्राफ पूर्ण झालेला आहे लिहून? Very good. ज्या मुलांचा पॅरेग्राफ पूर्ण लिहून झालेला आहे त्यांनी जमा करू शकता तुम्ही पेपर.
हे कोणतं आहे बघ? तुझं आहे ना? हे बाई, तुझं आहे ना? अच्छा, पॅडला लावून ठेव.
लगेचच रंगभरण स्पर्धेचा कागद तुम्हाला दिला जाईल. रंगभरणचा जो कागद असणार त्याच्यावरती कोणीही आपलं नाव लिहायचं नाहीये. 73 नंबर हा स्वराज सावंग, स्वराज महादेव सावंग. 74 विधी अभिजित पवार, विधी पवार 74. 75 राज प्रकाश पाटील, राज पाटील तो 76 प्रार्थना पंकज गार्डी, प्रार्थना गार्डी. 77 श्रेया अरुण कांगणे, श्रेया अरुण कांगणे. 78 आरोही अरुण कांगणे, आरोही. एक नाव झालं ना? 82 नंबर हर्षाली कुडाळी, हर्षाली कुडाळी. 82.
हर्षाली कुडाळी
हर्षाली कुडाळी.
83 मुग्धा कुडाळी
आधी बोल मागे.
84 राही यादव, राही यादव कुठे आहे? 85 आरोही संदेश जाधव. 86 यशमित वादक, यशमित वादक. 87 गौरी वालेकर, गौरी वालेकर. 88 तनिष्का ननावरे, तनिष्का ननावरे. 89 सानवी राणे, सानवी राणे. 90 मृदुला शेट्टे, मृदुला शेट्टे. 91 काव्या सिंग पवार. रंगभरणसाठी जे तुम्हाला चित्र दिलेलं आहे ते बॉर्डरच्या आतमध्ये संपूर्ण रंगवायचं आहे. संपूर्ण चित्र जर रंगवेल त्याला त्याचाच विचार आपण विजेते पदासाठी करणार आहोत. जी बॉर्डर आहे त्या बॉर्डरच्या आतमधलं संपूर्ण 12 तारीखला रात्री 10:30 वाजता केला जाईल. जे विजेते स्पर्धक असतील त्यांनी आपलं बक्षीस त्याच दिवशी घेऊन जायचं आहे, नंतर तुम्हाला ते बक्षीस मिळणार नाही. त्यामुळे 10:30 वाजता दसऱ्या दिवशी यायचं आहे. त्याआधी तुम्ही मंगळवारी बाहेर बोर्डावरती चेक करा की तुमचा नंबर आलेला आहे का. रंगभरण स्पर्धेचे जे चित्र आहे ते संपूर्ण रंगवायचं आहे. जी बॉर्डर दिलेली आहे त्या बॉर्डरच्या आतमधील संपूर्ण चित्र रंगवायचं आहे. 12:30 पर्यंत तुम्हाला वेळ आहे. त्यानंतर तुम्हाला नाश्ता दिला जाईल. नाश्ता देऊनच तुम्ही घरी जायचं आहे. सर्व मुलांनी नाश्ता घेऊनच नंतर घरी जायचं आहे.
सर्व मुलांना स्वतःचं चित्र स्वतः रंगवू देत, त्यांच्यामधले जे गुण आहेत किंवा त्यांची कला तुम्हालाही समजू देत. पहिली ते चौथी या गटातील जवळजवळ 100 मुलं या ठिकाणी बसलेले आहेत आणि एवढी लहान मुलं आवर्जून या स्पर्धेसाठी आलेले आहेत. सर्व मुलांचे मंडळातर्फे स्वागत आहे. तसेच पाचवी ते सातवी या गटामध्ये पण जवळपास 100 मुलं आलेले आहेत, त्या सर्वांचे हार्दिक स्वागत. लहान मुलांना हँडल करणे जरा कठीण आहे आणि ती जबाबदारी ऋषी आमरे, महेंद्र कुर्ले आणि खडपेताई यांनी चांगल्या प्रकारे पार पाडलेले आहे. पहिली हस्ताक्षर स्पर्धा वेळेत संपन्न झालेली आहे. रंगभरण स्पर्धा पण जवळजवळ लहान मुलांनी खूप सुंदर चित्र रंगवलेलं आहे. पहिली ते चौथीच्या मुलांनी पण हरिण अगदी सुंदर रंगवलेले आहे. पूर्ण रंगवा चित्र. लहान मुलांना काही शंका असेल तर ते निरसन करा. ही स्पर्धा संपन्न झाल्यावरती लगेचच तुम्हाला नाश्ता दिला जाईल. जे लहान मुलं आहेत त्यांचे पालक आलेले नसतील तर त्यांनी इथेच थांबायचं आहे. एका साईडने या, जरा आयोजकांनी जागा करून द्या त्यांना. ऋषिकांत आंबरे, खडपेताई जरा सहकार्य करा. तसेच त्यांच्यासोबत आलेले पालक सर्वांचा मंडळातर्फे आभार. आणि इथून पुढे जे मोठमोठे कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमाला सर्व पालक, लहान मुलं यांनी उपस्थिती दाखवा. झोपून हे मंडळाचे कार्यकर्ते 9 वाजता हजर होतात या ठिकाणी. आज स्पर्धा आहे याचा गांभीर्य राखून ते मंडपामध्ये वेळेत हजर राहिले सगळे कार्यकर्ते. दीपक Gurav, ऋषिकांत आंबरे यांनी या ठिकाणी चांगल्या प्रकारे नियोजन केलेलं आहे.
ऋषिकांत आंबरे काल रात्रभर झोपले नाहीत या स्पर्धेच्या आयोजनासाठी. रात्रभर त्यांना हेच ते होते की किती मुलं असतील, त्या मुलांचं नियोजन कसं करायचं. सर्व कार्यकर्त्यांना ते समोर घेऊन बसले होते रात्री. स्पर्धा उत्स्फूर्तपणे पार झाली पाहिजे आणि अखेर ऋषिकांत आंबरे यांच्या प्रयत्नांना यश आलेलं दिसतंय आपल्याला. जवळजवळ 225 ते 250 मुलं आपल्याला या ठिकाणी बसलेले दिसत आहेत. जवळजवळ 3 ते 4 तास फक्त दिवसाची झोप घेऊन या ठिकाणी सर्व कार्यक्रम पार पाडले जात आहेत. ऋषिकांत आंबरे, दीपक Gurav, राज आंबरे, जगन्नाथ Gurav, रोशन आंबरे, रोहित इंगळे, राकेश. चित्र पूर्ण झालं असेल त्यांनी पहिला कार्यकर्त्यांना सांगा, दाखवा. जर तुमचं चित्र ओके असेल तर जमा केलं जाईल. तुमचा नाश्ता तुम्ही घेऊन जायचा आहे. लहान मुलांना डायरेक्ट बाहेर सोडू नका, त्यांचे पालक असतील तरच त्यांना सोडा, कारण पालक 12:30 पर्यंत येतो बोललेले आहेत. जर पालक असतील तरच सोडा, नाहीतर मुलांना बसवून ठेवा इथे.